तुम्ही अनेक दिग्गजांबरोबर सर काम केलंय सुरुवातीपासून मी आत्तापर्यंत म्हणेन प्रत्येक व्यक्ती काही ना काहीतरी तुम्हाला शिकवून गेली असेल, काय करायचं काय नाही करायचं. मला सांगा, या दिग्गजांपैकी कोणत्या कलाकारांनी काय सांगितलेलं किंवा त्यांच्याबरोबरचे किस्से तुमच्या लक्षात आहेत?
वा वा, व्हेरी गुड क्वेश्चन. सुरुवात करतो अशोक सराफ साहेब.
हां.
अनेक सिनेमे केले, आयडियल आदर्श माणूस.
हं.
एस एल स्टुडिओ म्हणजे आम्ही राहायचो इकडे मालाडला आणि एस एल म्हणजे ट्रॉम्बे.
ट्रॉम्बे. हां.
दोन तास अडीच तास काय त्याला विचारूच नका ट्रॅफिकमध्ये. मला सुरुवातीला वाटलं सेम मोहन जोशी, मग अलका कुबलांचं सांगतो. अशोक सराफांना सांगितलं की सर उद्या सकाळी आठ पस्तीसचा कॉल टाईम आहे.
हं.
ते कधी विचारणार नाहीत पहिला कोणाचा आहे, मग माझा दुसरा घेशील का, आज रात्री माझी पार्टी आहे, माझ्याकडे पाहुणे येणार आहेत, मी फ्लाईटने लेट येणार. आठ पस्तीस सुरू कधी होणार वगैरे काय संबंध आहे, आठ पस्तीस. You will not believe, आठ पस्तीसला आतमध्ये गाडी.
हं.
मी सुरुवाती सुरुवातीला त्या काळामध्ये असं आम्ही त्या म कोल्हापूरला नाटक करून यायचो, ही शूटिंग हे शूटिंग करायचो, ते करायचो, असं करत करता कधीतरी मी पावणे नऊ, नऊला पाच आणि सगळे पंक्च्युअल आले. सराफ साहेबांकडनं शिकलो टायमिंग.
हं.
मग एक दिवशी मला म्हणाले की चल अशोक निघतो, रात्री पॅकअप झालं तर. म्हटलं तेवढं तो असिस्टंट आला, म्हटला अशोक मामा उद्या दहा पस्तीसपर्यंत आला ते चालेल, नऊची शिफ्ट हा, दहा पस्तीस माझं नाही आहे का पहिलं, मग मला लवकर सोडणार नाही का, हे मी कधी ऐकलंच नाही त्यांच्याकडनं. दिली तारीख दिली.
दिली.
आम्ही मी आणि अलका शूट करतोय, दहा पस्तीसला पॉ पॉ गाडी वाजली, अरे आले अशोक सर. बर, दोनदा तीनदा झालं. कोल्हापूरला जयश्री गडकर मॅडमचं फिल्म करतोय आम्ही दोघं, बल्क पंचवीस दिवस दिलेले होते. तर माझं निशिगंधा वाड, जयश्री ताईंचं आणि बाळधुरींचं असं गाणं होतं आणि सुबल सरकार गाणं करत होते. सकाळी निघालो तर हे मस्तपैकी घरच्या लुंगी बिंगी घालून त्या रूममध्ये होते वगैरे. म्हटलं सर तुमचा नाही, मला आज गॅप सांगितली आहे. अच्छा अच्छा म्हटलं. आता म्हणजे अरे गॅप, मग मला तुम्ही का बसवलं, म्हणजे दुसरं नसतं का घेतलं वगैरे. सुपरस्टार. दुसरा दिवस सेम. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी मी आलो, झालं मोकळा, ये गप्पा मारायला. चार दिवस ते बसून होते The Ashok Saraf sir.
ओह!
मी त्यांना विचारलं सर तुम्ही म्हटलं त्यांना सांगितलं नाही माझं काढून घ्या वगैरे, कसं सांगणार, मी जयश्री मॅडमना दिले तितके तारखा, तर मला थांबणं गरजेचं आहे का.
हं.
एक नट इतकी वर्ष आजही खूप मोठा होता.
आणि तो मोठा होतो ना.
डॉक्टर श्रीराम लागू साहेबांबरोबर काम करताना डबिंग होतं, तेव्हा ही डबिंग थिएटर्स काही नव्हते, फक्त फिल्म सिटीला डबिंग होतं आणि रॉक अँड रोल, ते तिघांना एकत्र दोघांना एकत्र, एक चुकला की परत करायचं.
हां. हां.
डॉक्टर साहेबांनी दिला टाईम. तर मी त्यांना एकदा विचारलं, म्हटलं डॉक्टर साहेब नऊ दिलं तुम्ही नऊला येता, सव्वा नऊ म्हटलं सव्वा नऊला येता, तर तुम्ही राहता म्हटलं कुठे? तर बँड्राला. ते कमी बोलायचे. तर म्हटलं मग तुम्ही काय तुम्ही असा अंदाज घेता का की पंचवीस मिनटं लागतील? नाही, मी अशोक मी ड्रायव्हरला विचारतो आपल्याला बँड्राला उद्या डबिंगला जायचं आहे फिल्म सिटीला. हां सर, त्यांच्याकडे ख्रिश्चन जॉन नावाचा ड्रायव्हर होता. तर जॉन आपल्याला किती वेळ लागेल? सर पस्तीस मिनटं लागतील. तेव्हा एवढा ट्रॅफिक नव्हता आत्तासारखा.
हं.
तर मी पन्नास मिनटं आधी निघायचो. का आपण म्हटलं पस्तीस मिनटं जर तुम्ही पोचता, पंक्चर झाली तर,
अरे बापरे!
गिअर अडकला तर, मध्ये कुठली गाडी बंद पडली असेल तर. अरे बापरे, डॉक्टर श्रीराम लागू. म्हटलं अच्छा. सो मी त्या तयारीने येतो. आणि म्हटलं आधी आलात तर आधी आलात तर येऊन थांबतो, उशीर होता कामा नये म्हटलं.
वेळेच्या आधी की वेळेवर?
आणि आल्यानंतर ते रील माझं लागलं नसेल तर मी निघणार.
हं.
तीही शिस्तबद्धता होती त्यांच्याकडे. त्यांनी दिलेला time, even you will not believe, cigarette प्यायची असेल त्यांना तर ते असिस्टंट डिरेक्टरना बोलवायचे का, बरं आता काय सिच्युएशन आहे ना, आता अशोकचा आहे, अश्विनी भावेचा सीन आहे किंवा वर्षाबरोबर सीन आहे वगैरे, आम्ही अनेकांनी एकत्र कामं केले. बरं मला किती वेळ आहे सर? तुम्हाला आहे अजून एक, लगेच बोलवतो. नाही तसं नाही, मला सिगरेट ओढायची आहे, तर मी पूर्ण पिऊ शकीन का? मग तो गोंधळायचा असेल, कारण जर मी पेटवली तू सांगितलं आणि तू मध्ये आला तर मी नाही सो <laughs> टाकणार ती. नाही नाही मी विचारून येतो. मग तू सांगितलं सर ओढा ओढा तुम्ही. <laughs> म्हणजे किती शिस्त.